अहो, रोड बनवायच्या पायात बघा, ह्यांनी झाड अन झाड ठेवलं नाही, पाक सगळं बोंडामाळ करून टाकलाय. महत्वाचा विषय म्हणजे काय माहितीये का, ती पांढरं पट्ट, पांढऱ्या पट्ट्यामुळे ऍक्सिडेंट होते बघा. आता भावानो, ह्यो ट्रॅफिकचा विषय काय आहे, नो एंट्री केलेली आहे बघा. कारवाली इज्जतीत लेपणं चालत्यात बरं का. आता स्पीड बघा कसं ठेवलंय. हा आपल्या बरोबर चाललाय 20. हा हा, डर होना चाहिए डर. आणि एक निवांत उतारतोय, कोण भिंगरी जायना झालाय. यही होना चाहिए. खाली झाली गाडी 2:30 वाजता आणि ट्रॅफिक मधून इथं बाहेर पडायला ना भूमकर चौकाच्या अलीकडे आता 4 वाजले, 4 एवढं. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथम तर स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपण होतो घरी, रात्री बेंगलोरवरून भरून आलेलो, थांबलो आता पुण्याला, सकाळ सकाळी खाली करायला निघालोय. तर चला भावांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. न थांबता न टाइमपास करता निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. भावानो, सकाळी सकाळी सूर्योदयाचा आनंद घ्या, कसं वाटतंय. आणि आपल्या दिवसाची झालेली आहे सुरुवात. वा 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 वा, काय सीन आहे, कसं भारी वाटतंय. तर चला, चालू आहे आपला प्रवास पुण्याच्या दिशेनं. भावानो, थंडी जास्त वाजते ना, त्यामुळे सकाळी निवांत उठलोय. काय उठायची इच्छाच होईना राव, लय बेकार गार लागते. आणि त्यात पुण्याला जायचं म्हणलं 2-2.5 तासात जाते, त्यामुळे उठलो बघा निवांत. आता वाजले 7, 8, 9, 10 वाजेपर्यंत पोचतोय आपण. चला, हिंजवडीला खाली करायचे आपल्याला. आणि आमचा बघा भोळेवाडीचा रोड कसं वाटतंय. हा, सकाळ सकाळी विषयच काय अलग असतोय का रे? <laughs> असं नजारा बघायला नशीब लागते भाऊ, गावाकडच्या माणसासनीच बघायला भेटते असलं, आपलं काम नव. <laughs> तर चला, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. चला.
निसर्गाचा आनंद घ्यायला लागतोय बघा असा, कसं वाटतंय. आणि आपली धन्नू हा नाटकोळा. चला निघायचा, त्या पोराचा क्लास आहे, त्यामुळं त्याला सोडायचं उंब्रजला. अहो रोड बनवायच्या पायात बघा ह्यांनी झाड झाड ठेवलं नाही, पाक सगळं बोंडामाळ करून टाकलाय. अरे काय लेका, फोर लाईन असती तर काय ठेवलंच नसतं ह्यांनी. रोड बेकार झाला, एक तर झालाय ते झालाय, वरनं झाडं पण तोडली, जी सावली होती ती पण गेली पाक. ती बघा काय झाड असं रस्त्याला एक केवढं मोठं झाड राव तोडलंय. हा हेच रोड ठीक आहे ना, चांगला करा की, कशाला पाहिजे मोठा, ट्रॅफिक लागते काय रोडला, गरजच नाही रोडची मोठा करायची. चांगला आहे रोड, हायवे एवढा बस पुष्कळ झाला, लय भारी रोड आहे. सगळी राव झाडं तोडून टाकली, सावली होती लय भारी वाटायची, एवढाच रोड राहिला होता बरं का, त्या बी रोडचं वाटोळ करून टाकलं बघा ह्यांनी. अवघड विषय आहे राव. रोड कराय ना, रोड मध्ये खड्ड माय नाही बघा, ही बनवा की का झाडं तोडून तुमचं काय व्हायचं आहे. एक झाड ठेवलेलं नाही बघा रस्त्यावर, लय जुनी मोठी मोठी झाडं होती बघा, सगळी तोडून टाकली. अवघड विषय आहे राव ह्यांचा. आता का बुंड बुंड दिसायला लागले, पहिले हिरवं गार दिसायचे या रोडनं, वाटोळ गेले पाक उंबरस पर्यंत एक झाड ठेवलेलं नाही यांनी. अवघड आहे. भावनो फॅमिली मेंबर भेटले आपले, चहा पाणी केला आणि निघलोय. तर चला, अजून भरपूर लांब आहे, मी अजून नागठाण्यापाशीच आहे बरं का. इथंच वाजले 8, जातोय तसं 10 वाजेपर्यंत खाली करा, 10 वाजताच कंपनी खोलणार, नंतर खाली होणार. पोचतोय आपण, काय विषय नाही. त्यामुळं निवांत चाललोय. ऊन पण पडले, भारी वाटायला लागला आता, नाहीतर राव थंडीनं लय बेकार अवस्था होत्या, काय सांगू तुम्हाला. हा. चहा घेतला आणि निघलो. चहा लय होतोय राव माझा, चहाचं प्रमाण अति व्हायला लागलंय. लिटरभर चहा होतोय काय दिवसभर, काय अंदाजात कळेना झाले मला. आता चहा बंद करणार आहे बरं का मी, लय चहा व्हायला लागला. चहाची म्हणजे चहा पितो मी जास्त, पण आता बंद करायची वेळ येणार आहे, कारण की भरपूर व्हायला लागलाय. मला पित्ताचा बित्ताचा काही त्रास होत नाही बरं का, आपल्याला त्रासच होत नाही कसला पित्त बित्त काय पहिल्यापासून. फक्त ते तेलकट खाल्लं खात नाही ना मी कधी, तेलकट खाल्लं ना मग जळत, बाकी काय ना. पित्त बित्त चहा ना पित्त होत नाही मला कधीच, चहा किती पण प्या काय होत नाही. तर चला जाऊया. आता पोचलोय आपण बघा सातारच्या अलीकडं. आता मस्तपैकी आणेवाडीच्या टोल नाक्यात जाऊन मिशी खराब झाल्या गाडीची, ती पुढची काल खोलली होती लाईट बसवायला, ती मिशी घ्यायची आहे, तेव्हा ती खराब दिसायला लागले. नवीन टाकू आपण, नवीन ब्रँड.
ए, कसा दिसते सातारा, कशी आहे खिंड आमची, ऐकण्या नाद्याबाद विषय. असं धावायला लागतंय भावानो, तेव्हा कुठं मजा येते. मोठ्या गाड्याला नो एंट्री असल्यामुळे बघा मोठ्या गाड्या रस्त्यानं कमी आहेत त्या शिरवळ पर्यंत, तिथनं पुढं आपल्याला गाडीच नाही भेटत मोठी. सीन कसा आहे भावानो, ज्याला माहित नाही ती असणी थांबवते बरं का, ज्याला माहिती आहे ती येत नाही ती नो एंट्री. आणि नो एंट्रीचं बोर्ड आमच्या सातारा बसतच लावले बरं का, पुण्यात नो एंट्री आहे, पुण्यात नो एंट्री आहे. त्यामुळे परत कोणी म्हणाय नको मला माहित नाही काय नाही, काय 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 ना वाचायचं मराठी काय कळत नाही, त्यांच्यासाठी हवालदार पुढे ठेवले. आणि आता तर ते ऍक्सिडेंट पासून लय स्ट्रिक्ट झाले बरं का, डोक्यात ताप आहे सगळा. ऍक्सिडेंट तर ते पनवतीच जागा आहे राव. काय वैशिष्ट्य आहे. महत्वाचा विषय म्हणजे काय माहिती आहे का, ती पांढरं पट्ट, पांढऱ्या पट्ट्यामुळे ऍक्सिडेंट होते बघा. गाडी जर स्पीड मध्ये गेली का नाही ती गाडी, तर तिची एअर पाईप निघत्या काय निघत्या, आणि हळू घेतली लय आदळती. त्यामुळे लोक काय करतात, स्पीडने घ्यायला जातात त्याच्यावर, स्पीडने गेलं धाड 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 करत हादऱ्यात त्याची काही एअरची पाईप बीप काय जर निघत्या किंवा लीक होत्या, त्यामुळे ती गाडी ब्रेक फेल झाली त्या दिवशी. आणि बघा बरं केवढा केवढा घोळ झाला त्यो, बेकार, किती जण राव गेली त्यात, वाईट अवस्था झाली. त्यामुळे ते पांढरं पट्ट तेवढं सरकारला माझी नम्र विनंती आहे, पांढऱ्या पट्ट्याचा तेवढा जाळ करा. पांढरं पट्ट काढा तुम्ही, मोठं स्पीड ब्रेकर टाका, 10-10 टाका लांबड, काय फरक पडत नाही. मोठा एकच टाका तुम्ही, काय फरक पडत नाही त्यानं. असं टाका की ना प्रत्येक 10-10 फुटावर टाका वाटलं तर, येऊ दे की हळू गाडी, मग कशी येत पळत्या गाडी बघूया बरं आपण, मोठं पिढीवर टाका की. पण ही पांढऱ्या पट्ट्याचा जाळ करा तेवढा, पांढऱ्या पट्ट्याची काही गरज नाही लोकांना. कारण गाडीचं पाक नटन नटन ढिली करताय राव ते, आणि काय बी अचानक कशाची पण पाईप निसाडत्या, काय होतंय त्या पट्ट्यात हादऱ्यात, त्यामुळे मग गाड्या ब्रेक फेल होत्या आणि असं ऍक्सिडेंट वगैरे होते ती. त्यामुळे ते पांढरं पट्ट पाडदेशी पेटवलं पाहिजे ती. तर चला घ्या आमचा साताऱ्याचा नजारा बघा कसा आहे. सातारा MH 11 आमचा जिल्हा आहे बरं का सातारा, आणि तालुका कराड. नाही ना काय विषय असते. <laughs> मिशी भावानं रात्री खराब झाली ती मिशी घ्यायची, रात्री पोरांनी तोडली बघा, तुम्ही बघितलं असेल कसं दिसतंय आहे का नाही नादियाबाद. विषय आरड आहे भावाचा.
ते मिशा खराब झाल्या तर लय बेकार दिसतंय ते, कारण त्याच्यामुळे रात्री गेले ती लाईट जोडायची होती, त्यामुळे काढलं सगळं आणि म्हटलं चटकून लावायचं, नाहीतर म्हटलं त्याला रेडियम करून लावायचं. रेडियमवाला पण बंद झाला आपण जास्त वर, त्यामुळे झाला सगळा गोळ. मग ते आता नवीनच घेतलं डायरेक्ट मिशा बघा, टेन्शन नाही आता, डायरेक्ट लाईट सकटच घेतल्या. म्हणजे चटका चिटकी भानगडच बघून ते लावले, म्हणजे जरा ऍक्टिव्ह दिसते गाडी पडणं रा असा मर्द गडी दिसती, मर्द मिशा असली. याला काळ्या करायच्या आता रेडियमनं काळ्या करून मस्त बघितलं, त्यामुळे ब्रँड दिसत, कारण हे पिवळं नाही दिसत बरोबर, रिफ्लेक्टर आहे ते पिवळं, पण ते खराब होतं पाण्यानं, आपण सारखी गाडी धुतो त्यामुळे ते खराब होतं. गाडीचा कलर पण सारखी गाडी धुतली की डीम होतो बरं का. पहिले मी त्या शॅम्पूच्या पाण्यानं गाडी पुसायचो, जुनी गाडी माझी राव, गाडीचा 4 वर्षात कलरच राहिला नाही काय, म्हणजे असा डीम पडला होता एकदम, अशी ऍक्टिव्ह दिसत नव्हती. पण या गाडीला मी पुसत नाही त्या शॅम्पूच्या पाण्यानं. शॅम्पूच्या पाण्यानं भावानं गाडी कधी पुसायची नाही. शॅम्पूचं पाणी करतो ना आपण, स्प्रे मारतो का नाही, त्यानं गाडीचा कलर डीम होतो, त्यामुळे ते तसला नाद कधी करायचा नाही. सरळ पाण्यानं, साध्या पाण्यानं किंवा फडक्यानं पुसून घ्यायची, ओल्या फडक्यानं, मग टाकाटक होत नाही तर राहतो कलर, नाही तर तो कलर डीम होतो. मी रोजच्या रोज बघा शॅम्पून पुसायचो, कलर काय राहिलाच नाही. 4 वर्षात पाक कलर उतरला होता त्या गाडीचा. आता ह्या गाडीला बघा झाले 3 वर्ष, हा असा कलर आहे अजून काय सुद्धा झालेला नाही. तरी पण आता आपण पुढच्या अजून 2 महिन्यानं का नाही कलर करायची सगळी टकाटक. गाडीला नाही मारणार, हौद्या कलर करायचा, हौदा हौदा टकाटक बनवायचा, कारण क्रॅशेस पडले त्या लय जरा, झाडाला बिडाला इकडे तिकडे लागलेली आहे गाडी, त्यामुळे क्रॅशेस पडले त्या. तेवढा काय पट्ट मारायला लागते ते आपल्याला, काय सगळा बॉडी कलर करायला लागत ना, की थोडस पट्ट मारायला लागते, ते पट्ट मारून घेऊ आपण, काय विषय नाही. तर चला, लय लांब होत नाही व्हिडिओ. आलोय आपण आता सातारच्या पुढे पोहोचले, आणेवाडीच्या पुढं. झाप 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 रनिंग मारू, तासाभरात पोहोचतोय. 9 वाजले बरं का आता, तासाभरात आपण पोहोचतोय हिंजवडीला. खाली करू आणि मग भरायचं नियोजन कसं लागतंय, पुण्यातनं लावायचं का मुंबईला जायचं? शक्यतो मुंबईलाच जाऊ, पुण्यातनं नको, पुण्याची भाडीच परवडत नाही ते आपल्याला. चला, नवले सारखं हे पण डाउनिंग झालंय बरं का. ह्या डावणीला पण गाड्या भावानं पळवत जाऊ नका. या डावणीला बी पांढरं पट्टा आहे ती, आणि पांढरं पट्टा एवढं बेकार आहे ती ना, लय घाण आहे ती राव का, एवढी गाड्या आदळते ना, लय बेकार. आणि शक्यतो असं मी राईटनं चाललोय असं येऊन डायरेक्ट ब्रेक मारू नका, नाही तर मागणे येणारा बेकार काम असते. लेफ्टनं धरली तर लय आदळते राव, त्यामुळे राईटनं घेतली. राईटनं एक साईड पट्टा काढायला येतो. हो का, असं तो किती गाड्या हळू यायला लागतात. पाक सगळं पेर पार्ट गाडीचं एक आणि एक हलतोय. बेकार विषय आहे ह्यो. पांढऱ्या पट्ट्याचा विषय बेकार. कसली वाजत्या गाडी बघ, काय राहतच नाही तर गाडीत. पार्ट अन पार्ट हलतो, इंजिन फाउंडेशन बिउंडेशन पाक वाट लागते सगळ्याची.
कशाला टाकते? कोणी शोध लावलाय ना, आता तोंडात माझ्या शिव्या येते द्या. ज्यानं शोध लावलाय का नाही या पांढऱ्या पट्ट्याचा, कुठल्या रांडेच्यानं पाक गाड्यांचं वाटोळ करून टाकले. त्याचा सत्कार घ्यायचा आहे मला. कोण आहे कोणास ठाव, नाव तुझं कळू दे जरा. कुठला इंजिनियर आहे कोणास ठाव. आता भावानो, ह्यो ट्रॅफिकचा विषय काय आहे, नो एंट्री केलेली आहे बघा आणि गाड्या वळवल्यात सगळ्या इकडं तिकडं. ट्रक आडवा का लावलाय? अरे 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 अरे, वळीवला वाटतं, मला वाटलं आडवा लावलाय का. सगळ्या गाड्या अडवून धरल्यात. No entry, no entry, no entry सुटल्यावर जायचं. अरे अरे अरे, बरं जरा ट्रॅफिक तर लागायचं नाही. गॅसवाल्याला का सोडलाय? गॅसवाला तर सगळ्यात डेंजर असतोय राव. काय पण अडवलंय बघा सगळे. चला चला. तर इथंच गाड्या थांबवल्या त्या शिरोळच्या पुढं थोडस. इथनं जायची भानगड, इथनं पुणे जिल्हा स्टार्ट होतोय मला वाटतं. तोपर्यंत गाड्या सगळ्या रस्त्याला रस्ताच बंद करून टाकला, त्यामुळे काही विषयच नाही पुढं जायचा. आणि लेफ्ट साईडनं त्यांनी आपलं ठेवलंय बारक्या गाड्यांना जायला. चला, ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढल्यामुळं जरा स्ट्रिक्ट झालेली बरं का. काय अजून 1-2 महिना परत होती तशी होती ती. असले पैसे घेऊन सोडून देणार. तर भावांनो, शिवराजची गाडी भेटलेली आहे. भाव भेटलाय बघा आपला. हा मागा टॉपचा विषय. भिंगरी चालला होता. हा
रिवर्सच जाऊ, रिवर्स मध्ये.
पुढनं वाट नाही वरत. चला, चहा पाणी केला आणि मारतोय आता कल्टी. चला, आपल्याला मग उशीर झालाय, मी जास्त थांबत नाही, पण आता टाइमपास होती जरा. निघाला बघा भाऊ. हा जाऊ द्या. चला, आपण पोचलो खेड शिवापूरच्या टोल नाक्यावर. टाइमपास झालाय राव, अर्धा तास लेट आहे गाडी. 10 वाजा आली इथंच, 11 वाजतील कंपनीत पोहोचायला. अवघड विषय आहे. चला, याचं काय झालं भावाचं? नो एंट्रीच्या गाड्या थांबवल्यात बघा आज पण. तिकडं मागं पण थांबवल्यात, पुढं जर चुकून आला तर इथं पण थांबवतात बघा. रस्त्याला सगळी लाईनच आहे. चला, झाला टोल पास. आणि बघा, या सगळ्या गाड्या लागल्यात ना, सगळ्या नो एंट्रीच्या गाड्या. नो एंट्री खुलली की झपाझप घुसत्यात, सगळं ट्रॅफिकच लागत असं. मोठ्या गाड्या एकदम आल्यावर. आला बघा आपला कात्रजचा बोगदा. कसं दिसतंय? नाद फळा गणपतपुळा. एवढा मोठा डोंगर आहे राव हा, केवढा आहे बघा. आणि बोगदा केवढूस आहे हा.
पावसात लय भारी दिसत होतं बरं का. आता जरा हिवाळ्यात जरा एवढं क्वालिटी दिसना झाली, आता पावसाळ्यात लय भारी दिसायचं असेल. आला बघा कात्रजचा बोगदा. चला, कारवाली इज्जतीत लेपणं चालत्यात बरं का आता, <laughs> नाहीतर राईट साईडला दान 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 येऊन थांबायचे. आणि हे पांढरं पट्ट बघा, कसं कसं करायचं. गाडी किती स्लो घ्यायला लागते बघा, 20च्या स्पीडनं, नाहीतर स्पेअर पार्ट ढिलं करतय पाक. असा दिसतोय सीन. पांढरं पट्ट काढा हो, ही पांढरं पट्ट ठेवू नका. आणि आता यांनी 30चं स्पीड लिमिट केलंय बरं का इथं. गाड्या पळवत जाऊ नका भावांना, तर डायरेक्ट चलान मोठं केलंय आता यांनी. कितीचं केलंय मला बी अंदाज नाही, पण 30 लिमिट केलंय. आता बघा कसा चाललाय कारवाला, इनोवाला, नाही तर आता भिंगरी गेला असता. स्पीड बघा कसं ठेवलंय. हा, आपल्या बरोबर चाललाय 20. हा हा, डर होना चाहिए, डर. अरे गाड्यांना हवालदार पावती देतात बरं का, कितीच देतात काय माहिती, पण आता बघा यांना इथं एवढी सगळी आहेत का नाही पुढं आलेली, सगळ्यांनी पावते दिले त्या. कारण तुम्हाला खेडशिवापूरच्या मागच थांबायचं होतं, तुम्ही आलाय कशाला इकडं. हा विषय लगेच पावते देतात, मोठ्या मोठ्या पावत्या दिल्यात कोर्टाच्या कोणास ठाव, कारण डायरेक्ट पावतीच दिली त्यासनी काढून लिहून हातानं. कोर्टाच्या पावत्या देतात बहुतेक, जा कोर्टात डायरेक्ट. त्यामुळे भावानो खेडशिवापूर टोल नाक्याच्या मागच थांबा, पुढे येऊच नका. घोटाळ्याचं काम आहे. 30चं लिमिट केलंय आता, पहिलं होतं 40चं. कारवाली इज्जतीत चालायला लागली का नाही, मग काय सुद्धा कुठं सुद्धा काय ऍक्सिडेंट होत नाही. आता बघा कशी चालली ते. हा, 30च्या स्पीडनच उतरायचं. अशी काय काय वासा वासा करणारे असते ती, जाते तीन कार्यक्रम लागतो. मग कसा लेफ्ट साइड पट्टा धरलाय. हा, ये होना चाहिए, इसको बोलते नियम. आपण आपली लेफ्ट साइड धरूया. त्या पांढऱ्या पट्ट्या आपण घेतो ब्रेक, मागणे येणाऱ्याला ब्रेक लागला तर बरा. आणि एक निवांत उतरतोय, कोण भिंगरी जायना झालाय. यही होना चाहिए, नियम पाहिजे तर बघा कुवेत सारखं. बाहेर कसं नियम आहे तसं नियम पाहिजे. ही पांढरा पट्टा बघा, आदाळली धाड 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 कशी उडत्या. हे ना काय ना काय नट ढिली होते ती, काय होतंय असं लोंबाळ होत असते. त्यामुळं नियमात टू व्हीलर वाला पण लेफ्टनं चाललाय बघा नियमात, राईटला येत नाही. आता पहिली बुंगाट असायची सगळी, आता नियमात आहे ती. यही डर चाहिए. हा, पाळा नियम. अजून आठवणीत आहे तवर पाळतील, परत हाय असं चालू करतील. असा घोळ आहे यांचा.
चला, इथनं पुढं स्पीड लिमिट चांगलं आहे बरं का, म्हणजे 30च केले, मागं 60च आहे तरी इथनं पुढं त्यांनी 30च केले, काय विषय नाही. भावनं पुण्यात आलो, जाम लागलं नाही असं आहे का? लागलंय बघा जाम, तर जातील 10-15 मिनिटं, पण असं मोठ्या गाड्या नसल्यामुळे एवढं जाम लागत नाही. हलतंय बाबा, हलतंय, मुव्हिंग आहे, मुव्हिंग आहे. तर चला आता ट्रॅफिक पास करून भरपूर वेळ झाला राव, निवांत टाइमपास करत आलो. फटाकसे जाऊन पोहोचू हिंजवडीत. आता लोकेशन लावतो कुठं आहे नक्की हिंजवडीत, बघतो, बघितलेलाच नाही मी ऍड्रेस ऑलरेडी, बघतो चला. आपण पोहोचलेलो आहे ट्रॅफिक मधनं आपण तोंड काढत वाकडला. वाकड पण डेव्हलप झालंय बरं का चांगलं. मेट्रोचा ब्रिज असला नादखुळा दिसायला लागलाय का नाही आता, एक नंबर कसं दिसतंय बघा की, लय भारी, बँगलोर सारखं वाटतंय का नाही? हा हा, मला वाटलं इलेक्ट्रॉनिक सिटीतच आलो का काय, पण हे आपलं पुन्हा आहे, पुन्हा हिंजवडीला आपल्याला आता लेफ्ट घ्यायचं इथून, ओंकार चौकातनं खाली जायचं का इथनं जायचं, कुठनं जायचं बाबा?
Keep left on
इथनंच दाखवते वरचं. चला Omkar चौकातनं, ओंकार चौकातनं लेफ्ट, फेस 1 ला जायचं आपल्याला.
National Highway 48.
इथून पण जातो पुढून पण रोड जातो, काय विषय ना, पुढनं जाऊ आपण, मोकळं जाऊ दे. ओंकार चौकातून left घेतलाय आणि आता इथं पुढं किती किलोमीटर, 4 किलोमीटर दाखवते कंपनी.
Keep left to stay on Bhimgarh Jaipur Road.
बोरोसिल काय तर नाव आहे कंपनीचं, बोरोसिल. चला बघूया कसली कंपनी आता. मेडिसिनची दिसते, सायंटिफिक काहीतरी असं नाव आहे, बोरोसिल सायंटिफिक मेडिसिनची कंपनी आहे असं नावावरून तर वाटतंय, तिथे गेल्यावर समजेल.
Keep left to stay on Bhimgarh Jaipur Road.
मी बघितलेलं नाही कशाची आहे नक्की, पेपरवर बघितलं. आता इथं पुढून राईट दाखवते, परत लेफ्ट दाखवते. चला मॅप लावलेला आहे, बघूया. भावाने हे सगळं पार्क आहे मोठं industrial, India land global tech असं काहीतरी आहे. आणि सगळ्या कंपन्या आहेत इथं. आपल्याला प्लॉट नंबर 7 आहे. हे बघा लोकेशन आहे, पुढे जाऊन लेफ्ट घ्यायचंय. हे हिंजवडीत ना लोकेशन जर माहित नसेल ना तर लय फसवत राव हे इकड तिकड, आणि वन वे केलं त्यामुळे समजून येत नाही रोडला कसा विषय आहे तो. मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत इथं IT सगळ्या. कसला राव पिढी बेकार आहे बेकार. तर पोचलोय आता आपण, पोचतोय. हे बघा IT park, IT कंपन्या कुठल्या आहेत मला पण माहित नाही, पण कंपन्या तर नाद खोळा आहे त्या. कसे आहे राईट घ्यायचा आपल्याला. काय मॅप दाखवतोय काय माहित, मॅप दाखवल तसं जायचं. म्हणून सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, इंटरनॅशनल कंपन्या सगळ्या. आपल्या कंपनीचा बोर्ड आला बघा, ब्रोसिल, ब्रोसिल सायंटिफिक. बघू आता कुठं आहे लेफ्टला, इथे लेफ्टला आहे वाटतं. बाबा आली का कंपनी हे आहे का? कसं आहे IT park?
IT park, IT park कुठं आहे कंपनी आमची? समोर राईटला आहे, इथं पुढे लागते ती. ही कुठली आहे? टंबर्ग. ऐक, कसलं राव आदळते धडाधडा. चला, आली ती पुढची, समोरची ती कंपनी. चला एंट्री करू, काय म्हणतोय बघतो. वॉचमॅन गेट, चला घेतो आतमध्ये. पोचलोय. तो म्हणला तासभर लागल, वेळ लागल, जरा थांबा. मग काय म्हणलं, थांबा तोपर्यंत गाडी पण साफ करतो, थोडं लिखापट करायची ती पण करून घेऊ आणि खाली होईल मग अर्ध्या तासात, तासाभरात होईल. तर भरायचं नियोजन लावायचंय. आता इथून काय होणार नाही आपलं जुगाड, पुण्यातनं भरायची नाही आपल्याला, कारण रेट कमी आहे पुण्यात, त्यामुळे आपण मुंबईला जाणार आहे. बघू कसं होतंय. जर भेटला चांगलं भाडं पुण्यातनं तर भरू, नाहीतर कल्टी मारू डायरेक्ट MT Bombay. इथनं भरून जायचं प्लॅनिंग आपलं काही नसतं, कारण ऑर्डर काय अजून तर हातात नाही आहे. एक होती ती दुसऱ्याला दिली. बघू कसं होतंय, खाली करू आणि मग बघू, तिथनं पुढे ठरवू परत. आली गाडी खाली, आता भरायचं नियोजन काय लागतंय बघूया. तर चला. भावानो, खाली झाली गाडी 2:30 वाजता आणि ट्रॅफिक मधून इथं बाहेर पडायला ना भूमकर चौकाच्या अलीकडे आता 4 वाजले, 4. एवढं ट्रॅफिक आहे, भंगार बोड्याचं ट्रॅफिक राव, मुव्हिंग नाही थोडं पण, थोडं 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 राव, वैताग आला. जेवणाचं वांदे झाले, नाश्ता नाही केला, त्या कंपनीपाशी काय होतं नव्हतं. आता इथं कुठलं तरी मिसळ आहे, जोगेश्वरी मिसळ, ती भेळबीळ भेटते बघा. तिथं आता जाऊन मस्त दणका देतो, कारण आता जेवायचं लपडच झालंय, कारण आता जेवून तर काय उपयोग नाही, त्यामुळे मिसळ खातो, दही मिसळ मस्त ओढू आणि मग निघू. बघू आता मालाचा बॉम्ब आला, इथं पुण्यात थांबायचं नाही आपल्याला, कल्टी मारायची मुंबईला. जाऊ दे चला, लय दिवस झाला मुंबईला नाही, जाऊ दे मुंबईला. चोरी मिसळ खाल्ली, एकदम थर्ड क्लास मिसळ, काही क्वालिटी नव्हती मिसळमध्ये. त्या दिवशी आपण खाल्लेली मल्लेसोबत ती मिसळ एक नंबर होती, निसर्ग गार्डनची, तिचा काय तोडच नाही राव. तेवढंच पैसे घेतले यानं पण, पण अजिबात क्वालिटी नव्हती त्याची. तिखट नुकतं चटणी टाकून दिलेली, म्हणजे त्या चटणीचा पूर्ण फ्लेवर उतरलेला त्यात. असं म्हणजे खायला गेलं मिसळ की चटणीचा वास यायचा, चटणी वरून टाकलेली बहुतेक उकळी यायच्या पहिलेच, हा असं काहीतरी कांड झाला असेल. आणि तिखट होतं त्यात. कशाचे स्पेशल, काय उपयोग नाही, वेस्टेज काम वेस्टेज. आपण पोचलो देव रोडला आणि आता आपण पुण्यामधनं आशा सोडलेली आहे मालाची, कारण थर्ड क्लास बाडी आहेत, त्यामुळे आता आपण चाललो आपल्या अड्ड्यावर म्हणजे मुंबईला. तर चला मारूया लेफ्ट आणि घुसूया जुन्या रोडनं, लोणावळ्यातून जाऊ, लवकर जाऊ, लवकर झोप घेऊ. व्हिडिओ एडिट करायला थांबायचं, थांबतो पुढं सोमाट्यात. पण आपण पोचलोय लोणावळ्यात.
पुण्यात काय माल नाही निघला. मगाच्यापासून काय शूट केलं नाही, डायरेक्ट लोणावळ्यातच करतोय. आता घाटाला मोकळंच आहे पूर्ण, झपाझप घाट उतरून पोचू मुंबईला आणि उद्याचं प्लॅनिंग करू काहीतरी भरायचं. डायरेक्ट जाणार आणि झोपणार आहे, कंटाळा आलाय राव जाम. पाहुण आपण मुंबईत पोहोचलोय आणि आता जाऊन मस्त झोप घेणार आहे. तर चला भावांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.